मी प्रथम सर्व परभणीतल्या जनतेचं मनापासून स्वागत करतो, त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. परभणीच्या इतिहासामध्ये महापालिका झाल्यापासून पहिला शिवसेनेचा महापौर होण्याची संधी परभणीकरांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकांना दिली आहे. त्यामुळे त्यांचं मनापासून पहिले अभिनंदन. शेवटी आम्ही सुरुवातीपासून म्हणायचो की परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, राहील, त्यामुळे कुठलंही दुमत नव्हतं. आणि लोक म्हणायचे मागच्या वेळेस तुमचे पाचच होते, आता तुमचे पंचवीस कसे होतील? पाचाचे पंचवीस व्हायला वेळ लागते का? बघितलं तुम्ही, आता पाचाचे पंचवीस झाले. त्यामुळं आम्ही ज्या पद्धतीनं सगळे लढलो, आम्ही ज्या पद्धतीने आम्ही सगळी एक वाक्यता ठेवली, आम्ही सगळे एका विचाराने ह्या ठिकाणी मैदानात उतरलो, त्या दिवशी हा निकाल दृष्टीपथात होता. मी अगोदरच सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टीने दोन आकडे गाठला तरी खूप झालं आणि शिंदे गटाचा खातं उघडायचा प्रश्नच येत नव्हता. तसाच निकाल लागलाय. त्यामुळे काही ठिकाणी आमच्या थोड्या कमी जास्त झाल्यात, तर ते आता निवडणूक आहे, शेवटी कुठंतरी चुकते आणि मग तिथं माणूस हुकते, तर ह्या चुका भरून कुणी भविष्यात काढू. परंतु जी निकाल परभणी महापालिकेत लागला आहे तशाच पद्धतीचा निकाल जिल्हा परिषदमध्ये सुद्धा लागेल, त्या दृष्टीनं आमची तयारी चालू आहे, हे आपल्याला ह्या निमित्तानं सांगू इच्छितो.
काँग्रेससोबत आपण आघाडी केली, त्याचा फायदा होताना दिसतोय, काय आघाडी?
नाही, काँग्रेससोबत आम्ही युती केली त्याच अर्थी केली होती की बाबा आपल्या मताचं विभाजन होऊ नये आणि आपल्या दोघांचं मताचं विभाजन झालं तर आपल्याला विजयामध्ये अडथळे निर्माण होतील. आणि आम्ही दोघांनी सामंजस्याने भूमिका घेतली आणि ह्या ठिकाणी आज आमचा महापौर बनतोय काँग्रेस आणि शिव उबाठाचा. त्यामुळे कुठेही मनात शंका कुशंका कोणाची असायचं, कारण आता स्पष्ट बहुमत झाले, आता बारा आणि पंचवीस सदोतीस झाले, पाहिजे तेहतीस. त्यामुळं आणि अपक्ष पण आमच्यासोबत येतील हे आम्हाला खात्री आहे.
पालकमंत्री मेघना बोर्डीकरांनी प्रतिष्ठा केली होती.
दोघांना इकडे आमदार खासदारांना दोघांना इकडे यावं लागलंय. प्रभाग क्रमांक एकचं व्यंकट ढाळे यांचा काय विषय होता आणि काय
व्यंकट ढाळेंचा विषय असा होता की व्यंकट ढाळे हे एका मताने निवडून आले होते, परंतु तो निकाल जाहीर करताना आर ओ त्या ठिकाणी अडवून ठेवलं आणि आर ओचं म्हणणं असं आलं की आता बॅलेट पेपरमधले काही मतं व्हॅलिड करायचे. मी म्हणलं ज्या अर्थी तुम्ही अगोदर बॅलेट मतं मोजलात आणि त्यानंतर मशीनवरचे मतं मोजायला निघालात, मग तुम्ही जर बॅलेटवरचे मतं मोजलेले झालेले असताना व्हॅलिड इनव्हॅलिड हा विषय अगोदर संपलेला होता. आता क्रिटिकल पोझिशनमध्ये ज्यावेळेस निवडणूक आली आणि आता निकाल एका मतावर येऊन ठेपलाय म्हणल्यावर तुम्ही इनव्हॅलिड केलेले मतं पुन्हा व्हॅलिड करण्याचा प्रयत्न करत असाल तर मला ही चूक आहे. तुम्ही निकषाला धरून करा आणि सत्य ते करा. आम्ही तुम्हाला काही आमच्या बाजूने बोला किंवा आमचं काही खरं खटो करा असं म्हणणं नाही आमचं. निवडणूक पारदर्शी झाली पाहिजे, ही लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना सुद्धा व्यवस्थितपणे वागलं पाहिजे. आणि ह्या ठिकाणचे आर ओ आर ओ म्हणण्यापेक्षा ह्या ठिकाणचे जे काही ऑब्झर्वर होती त्यांच्या निदर्शनास आम्ही ह्या गोष्टी आणून दिल्या आणि त्यानंतर ऑब्झर्वरने जाऊन वस्तुस्थिती पाहिल्यानंतर आता निकाल जाहीर केला. मी ऑब्झर्वर असतील, आर ओ असतील, सर्व जनतेचे अधिकाऱ्यांचे मनापासून स्वागत करतो आणि परभणीवर उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा झेंडा फडकला काँग्रेसच्या सोब सोबतीनं, कारण आम्ही सोबत होतो, त्यामुळं आम्ही सगळ्या परभणीकरांसमोर नतमस्तक होतो. धन्यवाद.
पालक?